नमस्कार मंडळी, तर आज सकाळी तयार होऊन मी मुंबईला जायला निघाली. जाताना आम्ही माळशेज घाट मार्गे गेलो, तर घाटामध्ये खूप धुकं होतं, समोर काही दिसतच नव्हतं, अगदी एवढं धुकं होतं, म्हणून आम्ही हळूहळू गेलो. आणि आठ वाजा आठ वाजताच इथे किती लोकं होती बघा, फिरण्यासाठी आले होते धबधबे बघायला वगैरे. ते दुकानं पण खूप लागली होती, मॅगी वगैरे काय काय. हा बोगदा आहे, घाट लागतानाच पहिला लागतो. नंतर आम्ही मुंबईला गेलो होतो दादरला, दादरचा कबूतरखाना आहे. नंतर काम करून आम्ही दुसऱ्या दिवशी परत रिटर्न यायला निघालो. येताना दुपार झाली होती, त्याच्यामुळे दुपारी काय एवढं धुकं नव्हतं रस्त्याला, डोंगरांना होतं. धबधब्याला फोटो वगैरे काढले, तेव्हाही लोकं होती. ही खालच्या रस्त्याच्या खालच्या साईडची दरी आहे. नंतर या वरच्या साईडने डोंगर आहेत, तिथे ते बोगदेश्वर महाराजांचं मंदिर आहे. मो बोगदेश्वर महाराज महादेवाचं मंदिर आहे ते. ही डोंगराची साईड आहे पूर्ण. चला बाय.